लोकलच्या मोटरमननं काल आत्महत्या केली होती आणि आज सकाळी त्याच्या अंतिम संस्कारासाठी मोटरमन गेले. तसंच कालच्या घटनेनंतर ओव्हर टाईमसाठी मोटरमन नव्हते, त्यामुळे मध्य रेल्वेची वाहतूक विलंबानं सुरू आहे. यावेळी एक सगळ्यात महत्त्वाची बातमी, मोटरमनच्या अंत्यसंस्कारासाठी मोटरमन गेले आणि त्यामुळे मध्य रेल्वेची वाहतूक जी आहे ती विलंबानं सुरू आहे. ओव्हर टाईमसाठी देखील मोटरमन उपलब्ध नव्हते. मध्य रेल्वेचा खोळंबा झालेला आहे आणि याचा नाहक त्रास जो आहे तो मात्र चाकारमान्यांना बसू लागलेला आहे. मध्य रेल्वेची वाहतूक अद्यापही उशिरानंच सुरू आहे. एका मोटरमननं काल आत्महत्या केली होती आणि त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी सगळे मोटरमन गेल्यामुळे आपण बघतोय की मध्य रेल्वेचा हा खोळंबा झाला. मुंबईकरांना मात्र मोठा मनस्ताप सहन करावा लागलेला आहे. कालच्या घटनेनंतर ओव्हर टाईमसाठी मोटरमन नव्हते आणि त्यामुळे मध्य रेल्वेच्या वाहतुकीचा 3:13 या ठिकाणी वाजलेले आहेत. मोटरमनच्या अंत्यसंस्कारासाठी मोटरमन गेले आणि ओव्हर टाईमसाठी देखील मोटरमन उपलब्ध नसल्यामुळे हा सगळा खोळंबा झालाय. मुंबईमध्ये मध्य रेल्वेची वाहतूक ही विस्कळीत झालेली आहे. अनेक लोकल ट्रेन्स ज्या आहेत त्या देखील रद्द करण्याची नामुष्की मध्य रेल्वेवर ओढावली, परंतु याचा नाहक त्रास मध्य रेल्वेतून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना यावेळेस सहन करावा लागला आहे.